श्री स्वामी समर्थ. ओम सिद्ध गोरक्षनाथाय नमः. ओम नवनाथाय नमः. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये Gorakshnath आणि navnath यांची गुफा बघणार आहोत. तर या ठिकाणी येण्यासाठी मित्रांनो आपल्याला संभाजीनगरहून गल्लेबोरगावला यावे लागेल. संभाजीनगरवरून हे अंतर जवळपास 56 किलोमीटरच्या अंतरावरती आहेत आणि म्हैसमाळवरून देखील आपण येऊ शकता. आपण समोर बघू शकता की हा म्हैसमाळचा डोंगर आहे. म्हैसमाळचं हे दूरदर्शन केंद्र आहे आणि दूरदर्शन केंद्रापासून अर्धा डोंगर आपल्याला उतरावे लागेल आणि आपण मग इथे येऊन दर्शन घेऊ शकता. आपण समोर बघू शकता की एक भव्य दिव्य असे मंदिर बांधलेले आहे आणि या मंदिरामध्ये पांडुरंगाच्या मूर्ती आणि हनुमंताच्या मूर्ती आहेत. आणि आपण संभाजीनगरहून जर का येत असाल तर आपण सुरुवातीला गल्लेबोरगावला यावे आणि गल्लेबोरगाववरून पिंपरी आणि पिंपरीवरून 1-1.5 किलोमीटरच्या आसपास ही गुफा आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, दर्शनाची सुरुवात करण्यापूर्वी आम्ही एक दीप प्रज्वलन केले आणि ते दीप प्रज्वलन करूनच आम्ही सुरुवात केली. नवनाथांच्या गुफेकडे जाताना मी तुम्हाला काही माहिती सांगणार आहेत. तर navnath कोण होते हे थोडंसं जाणून घेऊया. आदिनाथ म्हणजे शंकर महादेव यांच्यापासून नाथ संप्रदायाचा उगम झाला, म्हणून त्याला नाथ संप्रदाय असे नाव पडले. नाथ संप्रदायाची सुरुवात ही बौद्ध सम्राट हर्षवर्धनाच्या काळाच्या थोड्या आधीच झाली होती. नाथ संप्रदायाची स्थापना Machindranath यांनी केली आणि पुढे जाऊन Gorakshnath यांनी या संप्रदायाचा विस्तार केला. सर्व navnath यांना शाबरी विद्या पारंगत आहे. हे navnath चिरंजीव ब्रह्मरूप आहेत. चला तर मग जाणून घेऊयात नाथ संप्रदायातील navnath यांची नावे काय आहेत. पहिले आहेत Machindranath, दुसरे Gorakshnath, तिसरे गहिनीनाथ, चौथे जालिंदरनाथ, पाचवे Kanifnath, सहावे भरतरीनाथ, सातवे Revannath, आठवे नागनाथ आणि नववे चरपटनाथ. तर मित्रांनो, आपण बघू शकता की आपण मच्छिंद्रनाथांच्या मंदिराकडे आलेलो आहोत आणि इथे मंदिराचे बांधकाम देखील चालू आहे आणि इथे भव्य दिव्य मंदिर देखील बांधण्यात येणार आहे. Machindranath यांचा जन्म यमुना तीरी एका माशाच्या पोटी झाला, म्हणून त्यांचे नाव Machindranath असे ठेवले गेले. आणि कवी नारायण यांनी मच्छिंद्रनाथांचा अवतार घेतलेला होता आणि मच्छिंद्रनाथांचे गुरु दत्तात्रय होते आणि मच्छिंद्रनाथांची समाधी सावरगाव, जिल्हा बीड येथे आहे. तर हे होतं मच्छिंद्रनाथांचं मंदिर आणि त्याच्या बाजूला एक जुनी कुटी देखील आहे आणि या कुटीच्या वरतीच आता आपण जाणार आहोत गोरक्षनाथ गुफेकडे.
मित्रांनो, खूप दम लागलेला होता आणि एवढा डोंगर सर करणं देखील सोपं नाहीये. आपण बऱ्याच वेळा व्हिडिओ बघता आणि व्हिडिओ बघताना आपल्याला काही वाटत नाही, पण ज्यावेळेस आपण ॲक्च्युअल ते अंतर पार करतो त्यावेळेस आपल्याला जाणवतं की किती कठीण आहे. आणि मित्रांनो, Gorakshnath यांच्याविषयी सांगायचं म्हणजे गोरक्षनाथांचा जन्म उकिरड्यामध्ये झाला होता आणि हरिनारायण यांनी गोरक्षनाथांचा अवतार घेतला होता. आणि गोरक्षनाथांचा जन्म चंद्रगिरी बांगलादेशमध्ये झाला होता आणि त्यांचे गुरु Machindranath होते आणि त्यांची समाधीस्थळ गिरनार पर्वत येथे आहे. आणि आपण वरती आलेलो आहोत. आपण आता आलो आहोत Gorakshnath गुफेकडे. तर आपण बघू शकता की डोंगरामध्ये ही गुफा कोरून इथे गोरक्षनाथांची मूर्ती आहे. खूप प्रसन्न अशी मूर्ती आहे आणि इथे आल्यानंतर मनाला खूप प्रसन्नता लाभते. जो काही थकवा, घाम जो आलेला आहे तो वरती आल्यानंतर मनाला एक प्रसन्नता वाटते. खूप थंड वातावरण आहे इथे आणि खूप छान वाटतं. गोरक्षनाथांचे दर्शन घेऊन मनाला एक प्रकारचे समाधान मिळते. आपण बघू शकता की आजूबाजूला म्हणजे डोंगरामध्येच कोरून इथे गोरक्षनाथांची मूर्ती आहे आणि बरेचसे भाविक दर गुरुवारी येथे येतात. आणि इथे आपण बघू शकता की समोर अग्निकुंड देखील चालू आहे, होम चालू आहे. दत्त जयंतीच्या दिवशी मोठ्या संख्येने भाविक येथे पारायण देखील करतात. गोरक्षनाथांच्या जन्माविषयी सांगायचं म्हटलं तर चंद्रगिरी गावामध्ये सरस्वती नावाची बाई राहत होती आणि तिला मूलबाळ काहीच नव्हते. आणि 12 वर्षापूर्वी मच्छिंद्रनाथांनी तिला भस्म दिले होते मुलगा होण्यासाठी. आणि 12 वर्षानंतर मच्छिंद्रनाथ जेव्हा चंद्रगिरी गावामध्ये सरस्वतीबाईच्या घरासमोर जाऊन उभे राहिले, त्यांना पाहून सरस्वती बाहेर आली. तिने नाथांना ओळखले आणि नाथ म्हणाले, मुलगा कुठे आहे? मला मुलगाच झाला नाही असे तिने सांगितले. नाथ म्हणाले, खोटे बोलू नकोस, त्या भस्माचे काय झाले? नाथांनी प्रश्न केला. मी ते शेण टाकण्याच्या जागी नेऊन टाकले. योगीराज, मला क्षमा करा, मला ती जागा दाखव. तिने नाथांना ती जागा नेऊन दाखवली. आणि असे म्हणतात की Machindranath व ती स्त्री त्या शेणाच्या ढिगाऱ्याजवळ गेले व त्यांनी हाक मारली, चलो गोरख. त्याबरोबरच त्या शेणातून एक मुलगा उभा राहिला व त्याने प्रत्युत्तर दिले, आदेश. मग मच्छिंद्रनाथ त्या मुलाला घेऊन गेले. हाच मुलगा पुढे Gorakshnath म्हणून प्रसिद्धीस आला.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण।
हरे हरे.
गुरुवार असल्याने आम्हाला आरती देखील सापडली, हे आमचं भाग्यच म्हणावे लागेल. अजूनही कलियुगामध्ये गोरक्षनाथांची प्रचिती अनेकांना आलेली आहे आणि अनेकांना अनुभव देखील आलेले आहे. त्यामुळेच भाविक खूप लांबून येथे दर्शनासाठी येतात आणि असे म्हणतात की असे ऐकले आहे की गोरक्षनाथ गुप्त रूपाने येथे वास देखील करतात. जो कोणी व्यक्ती वाईट शक्तींनी ग्रासलेले आहेत त्या व्यक्तींना येथे खूप चांगला आराम मिळतो. तर बरेचसे भाविक येथे दर्शनासाठी येतात. या ठिकाणी कसं यायचं याविषयी मी माहिती डिस्क्रिप्शनमध्ये देखील टाकलेली आहे. आणि आपण बघू शकता की गणपतीची, महादेवाची, भगवान दत्तात्रेयांची आणि गोरक्षनाथांची आरती देखील इथे झाली. आणि मग आम्ही पुढे निघालो बाकी नवनाथांचे दर्शन करायला. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी सर्व आरती आपल्याला दाखवत नाहीये. आपण बघू शकता की बाजूला महादेवाचे पिंड देखील आहे आणि या गुफेमध्ये स्त्रियांना प्रवेश नाहीये.
लेडीज येत नाही सहसा, पहिल्याच बारी आले, आता लेडीज येत नाही इकडं.
नाही, एवढ्या वरती चढणं मुश्किल आहे ना, लेडीजला यायचं म्हणजे अवघड, तरी ते आलं ना.
हा, नाही, लेडीज येतच नाही इकडं, चालत नाही ना आता लेडीज.
हा हा
लेडीज आहे ना, चालत नाही म्हणजे बाईची सवय.
हा,
पाणी काढतो मी त्याच्यात.
काढा बरं. तीर्थ आहे ना हे, तांब्यात घेतलं तरी चालेल तुमच्या.
निघलं बरं का दर्शक.
हा, घेऊन घ्या ना हातात, तुम्ही घेऊन घ्या ना हातात थोडं थोडं जरा चालेल.
तीर्थजल घेतल्यानंतर आम्ही निघालो पुढील नवनाथांचे दर्शन घ्यायला. आणि खूप उंच ठिकाण आहे मित्रांनो, अवश्य इथे या आणि गोरक्षनाथांचे दर्शन घ्या.
आता आपलं हे वरचं गोरक्षनाथांचं झालं, आता खाली
हा, खाली आता हे navnath आहे, आता नवं मंदिर आहे खाली, एका मागे एक.
नऊ मंदिर आहे खाली. बर,
चढायला जास्त अवघड आहे, उतरायला नाही काही एवढं.
हा हा, चढायला त्रास होतो एकदम.
पुढचे मंदिर आहे गहिनीनाथांचं. त्यांचा जन्म मातीच्या पुतळ्यापासून झाला आणि करभंजन नारायण यांनी त्यांचा अवतार घेतला होता. आणि गहिनीनाथांचा जन्म कनकगिरी जगन्नाथपुरी येथे झाला. त्यांचे गुरु Gorakshnath होते आणि त्यांची समाधी स्थळ चिंचोली, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथे आहे. आपण बघू शकता की समोर गहिनीनाथांची मूर्ती आहे.
एक मिनिट.
नंतर आम्ही गेलो जालिंदरनाथाच्या मंदिराकडे. जालिंदरनाथ यांचा जन्म सोमयज्ञ कुंडातून झाला. अंतरिक्ष नारायण यांनी त्यांचा अवतार घेतला होता. त्यांचा जन्म हस्तिनापूर येथे झाला होता आणि त्यांचे गुरु दत्तात्रय होते. जालिंदरनाथांची समाधी येवलवाडी, तालुका शिरूर, जिल्हा बीड येथे आहे. आपण समोर बघू शकता की समोर जालिंदरनाथांची मूर्ती आहे. आणि पुढचे आहे Kanifnath. Kanifnath यांचा जन्म हत्तीच्या कानातून झाला आणि प्रबुद्ध नारायण यांनी त्यांचा अवतार घेतला होता. गिरिटक हिमालय येथे यांचा जन्म झाला आणि त्यांचे गुरु जालिंदरनाथ हे होते. यांची समाधीस्थळ मढी येथे आहे. याविषयी देखील मी व्हिडिओ टाकणार आहे, तर आपण तो व्हिडिओ नक्की बघा. आणि पुढचे आहेत भर्तरीनाथ. मित्रांनो, भर्तरीनाथ यांचा जन्म नैमिष्य अरण्य येथे झाला आणि दत्तात्रय हे त्यांचे गुरु होते आणि त्यांचे समाधीस्थळ हरंगुळ, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथील आहे. पुढचे आहे Revannath. ब्रह्मदेवाचे वीर्य रेवा नदीच्या तीरावर पडले आणि त्यातून रेवणनाथांचा जन्म झाला. चमच नारायण यांनी त्यांचा अवतार घेतला होता आणि यांचे गुरु दत्तात्रय होते. यांचे समाधीस्थळ विटेगाव, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे आहे. पुढचे म्हणजे नागनाथ. वडाच्या झाडाच्या डोलीत राहणाऱ्या सापाच्या अंड्यातून यांचा जन्म झाला, म्हणून त्यांना वटसिद्ध नागनाथ असे म्हणतात. त्यांचे देखील गुरु दत्तात्रय होते आणि त्यांची समाधी वडवळ, तालुका चाकण, जिल्हा लातूर येथे आहे.
लक्ष ना.
कुठं?
आणि शेवटचे म्हणजे चरपटनाथ. भागीरथी नदीच्या किनाऱ्यावर यांचा जन्म झाला आणि पिप्पलायन नारायण यांनी त्यांचा अवतार घेतला होता आणि यांचे देखील गुरु दत्तात्रय हेच होते आणि यांची समाधीस्थळ गुप्त ब्राह्मण चालू येथे आहे.
तुम्ही काही सांगितलं काय काय
आणि मित्रांनो, आपण बघू शकता की इतक्या उंच ठिकाणावरती या विटा आणून मंदिराचे बांधकाम करण्यात आलेले आहे.
मुंग्यांनी केलं का?
हे खूप मेहनतीचं काम आहे. आणि सर्व नवनाथांचे दर्शन झाल्यावरती आम्ही निघालो डोंगराच्या पायथ्याशी. आणि डोंगराशी पायथ्याशी आल्यानंतर आम्ही जे भव्य दिव्य मंदिर लागले होते त्यामध्ये गेलो.
आणि मंदिरामध्ये आम्हाला आपण बघू शकतो की राम, लक्ष्मण आणि सीता यांचे मंदिर आहे.
कुठून?
खूप सुंदर असे मंदिर आहे.
नाही, इकडून आलो.
आणि बाजूलाच विठ्ठल आणि रुक्मिणी यांचे देखील मंदिर होते आणि गुरु दत्तात्रय यांचे मंदिर आहे. सुंदर मंदिर आहे मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि काही आपले प्रश्न असतील इथे कसं यायचं तर कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. ओम सिद्ध गोरक्षनाथाय नमः. धन्यवाद.